नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर SBI बँकेचा हा फॉर्म भरा आणि मिळवा 11,000 रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता SBIचा असा कोणता फॉर्म आहे जे फॉर्म भरल्यानंतर 11,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे. बघा, बँक धारकांनो SBI बँकेचा हा फॉर्म भरा आणि मिळवा 11,000 रुपये. बघा, बँक होल्डर अपडेट काय आहे. गेल्या काही वर्षामध्ये बचत करणे हे प्रत्येक व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचे बनले आहे. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी नियमित बचत करणे हे एक आव्हान बनले आहे. आणि याच पार्श्वभूमीवर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBIने त्यांच्या ग्राहकांसाठी एक आकर्षक आवर्ती ठेव म्हणजे RD योजना सुरू केली आहे, जी लहान बचतकर्त्यांसाठी वरदान देखील ठरू शकते. बघा, या RD योजनेचे स्वरूप आणि महत्त्व. SBIची आवर्ती ठेव योजना ही अशी योजना आहे जी सामान्य माणसाला नियमित बचत करण्यास प्रवृत्त करते. आणि या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यात दरमहा छोट्या रकमेची गुंतवणूक करून मोठी रक्कम जमा करता येते. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती दरमहा फक्त 1,000 रुपये या योजनेत गुंतवते तर 5 वर्षाच्या कालावधीत त्याला 11,000 रुपयाचा नफा मिळू शकतो. आर्थिक सुरक्षिततेचा मार्ग. SBIची RD योजना ही केवळ बचतीचे साधन नाही तर आर्थिक सुरक्षिततेचा एक मार्ग आहे. या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तीला 6.5% इतका आकर्षक व्याजदर मिळतो आणि याचा अर्थ असा की 5 वर्षात 60,000 रुपयाची गुंतवणूक करून एकूण 70,989 रुपये मिळू शकतात. ही रक्कम विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी महत्त्वाची ठरू शकते. लवचिक कालावधी आणि सोपी प्रक्रिया. ही SBIची RD योजना ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार कालावधी निवडण्याचे स्वातंत्र्य देते. ग्राहक 6 महिने, 1 वर्ष, 5 वर्ष किंवा 10 वर्ष असा कालावधी या ठिकाणी निवडू शकतात. बघा, या योजनेत सहभागी होण्याची प्रक्रिया ही अत्यंत सोपी आणि साधी आहे. ग्राहक ऑनलाईन किंवा बँकेच्या शाखेत जाऊन या योजनेत त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतात.
आर्थिक शिस्त आणि नियोजन. आरडी योजना ग्राहकांमध्ये आर्थिक शिस्त निर्माण करण्यास मदत करते. दरमहा ठराविक रक्कम जमा करण्याची सवय लागल्यामुळे व्यक्ती आपल्या खर्चाचे नियोजन हे अधिक चांगल्या प्रकारे करू शकते. शिवाय ही योजना भविष्यातील आर्थिक गरजांसाठी एक मजबूत पाया या ठिकाणी तयार करते. भारतातील सर्वात मोठी बघा सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय. SBI ही भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक असल्यामुळे या योजनेत केलेली जी गुंतवणूक आहे ती पूर्णपणे सुरक्षित असते. बँकेची विश्वसनीयता आणि सरकारी देखरेख यामुळे ग्राहकांना त्यांच्या पैशाबद्दल कोणतीही चिंता करण्याची गरज नसते. लाभार्थ्यांचा व्यापक वर्ग. SBIची RD योजना ही सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी उपयुक्त आहे. विशेषतः नोकरदार वर्ग, गृहिणी, विद्यार्थी आणि स्वयंरोजगार करणाऱ्या व्यक्तींसाठी ही योजना या ठिकाणी फायदेशीर ठरू शकते. कमी गुंतवणुकीची आवश्यकता. कमी गुंतवणुकीची आवश्यकता असल्यामुळे कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीसुद्धा या योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. बघा, या योजनेची कार्यपद्धती. RD योजनेत सहभागी होण्यासाठी ग्राहकांना केवळ आधार कार्ड आणि पॅन कार्डची आवश्यकता असते. ऑनलाईन अर्ज करताना ग्राहकांना SBIच्या वेबसाईटवर जाऊन नेट बँकिंगद्वारे अर्ज भरता येतो. बँक शाखेत जाऊनही हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी करता येतो. एकदा खाते सुरू झाल्यानंतर दरमहा ठराविक तारखेला रक्कम जमा करणे हे आवश्यक असते. बघा, महत्त्वाच्या सूचना आणि नियम. या योजनेत सहभागी होणाऱ्या ग्राहकांनी काही महत्त्वाच्या नियमांची नोंद घेणे आवश्यक आहे. दरमहा ठराविक तारखेला हप्ता भरणे हे देखील तितकंच बंधनकारक आहे. हप्ता भरण्यास विलंब झाल्यास दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळे वेळेत हप्ता भरण्याची खबरदारी घेणे हे देखील महत्त्वाचे आहे. पर्यायी गुंतवणूक योजना. SBI ग्राहकांना RD व्यतिरिक्त अनेक पर्यायी गुंतवणूक योजना देखील उपलब्ध करून देते. यामध्ये फिक्स्ड डिपॉझिट, म्युच्युअल फंड आणि विशेषतः बचत खाते याचा देखील या ठिकाणी समावेश आहे. प्रत्येक ग्राहकाने त्यांच्या गरजा आणि आर्थिक क्षमतेनुसार योग्य योजना निवडावी. निष्कर्ष, SBIची RD योजना ही छोट्या बचत कर्त्यांसाठी देखील एक उत्तम पर्याय आहे. नियमित बचत, आकर्षक व्याजदर आणि सुरक्षित गुंतवणूक या तीनही गोष्टींचा समन्वय या योजनेत त्या ठिकाणी आढळतो. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी ही योजना आर्थिक सुरक्षिततेचा मार्ग म्हणून काम करू शकते.
SBIच्या या विश्वसनीयतेमुळे ग्राहकांना त्यांच्या गुंतवणुकीबद्दल निश्चित राहता येते. बरं, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही SBI धारकांसाठी म्हणजे SBI हा या बँकेचा फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे व 11,000 रुपये तुम्हाला मिळू शकतात. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.